बातमी धुळ्यातून बनावट पनीर सापडण्याचं सत्र सुरूच आहे. धुळे एमआयडीसी मध्ये 300 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे. मुंबई इंदोरला हे बनावट पनीर पाठवलं जात होतं. धुळे एमआयडीसी मध्ये 300 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच जान्हवी, आता सणासुदीचे दिवस आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने मिठाई असो किंवा अनेक गोड पदार्थ हे पनीरच्या माध्यमातून बनवले जातात आणि त्यातच आता हा धुळे स्थानिक गुन्हे शाखेने धुळे MIDC परिसरामध्ये बनावट पनीर कारखानावरती या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. दररोज या ठिकाणी 300च्या हून अधिक या ठिकाणी बनावट पनीर हे तयार केलं जात होतं आणि हे तरी थेट मुंबई असेल, इंदोर असेल यासारख्या अनेक गावांना हे पाठवत येत होतं आणि याच्यामुळे हे एकंदरीत पाहायला गेलं तर आपण या ठिकाणी अन्न औषध प्रशासनाचे देखील कार्यालय आहे, परंतु इथले अधिकारी कुठल्याही प्रकारचे कुठल्याही जे बेकरी असतील किंवा दूधवाले असतील किंवा असे काही असतील या ठिकाणी अधिक कोणतीही तपासणी करण्यात जात नाही आणि त्यामुळेच असा हा फोपाट या ठिकाणी वाढलेला आहे. एकंदरीत या ठिकाणी आता पाहायला गेलं तर स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे.
जी
एकंदरीत या बनावट पनीरचा उपयोग हे तर मिठाई असेल याचा पदार्थ झाला, त्यात लोकांना काही विष बाधा झाला तर हा सर्वच प्रकार या ठिकाणी समोर येणार आहे. म्हणून याच्यावरती ही कारवाई करण्यात आली, योग्य ते सर्व ठिकाणी या ठिकाणी कारवाईची अपेक्षा देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
अगदीच अगदीच जी, धन्यवाद तुषार दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.